राज आणि उद्धव, महाराष्ट्राच्या राजकारणात नवे पर्व. ठाकरे बंधूंच्या एकीने राजकीय वर्तुळात खळबळ. महाराष्ट्राच्या राजकारणाची नाडी नेहमीच अनपेक्षित वळणं घेत असते आणि सध्या ज्या घटनेकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत ती म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन बंधूंच्या संभाव्य एकत्र येण्याची शक्यता. ही केवळ एक वावडिंग नसून दोन्ही बाजूंनी मिळत असलेल्या सकारात्मक संकेतांमुळे आणि काही सार्वजनिक कार्यक्रमांमधील अप्रत्यक्ष भेटींमुळे या चर्चांना कमालीचे बळ मिळाले आहे. जर हे दोन्ही भाऊ पुन्हा एकदा एकत्र आले तर त्याचे महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर केवळ पडसाद उमटणार नाहीत, तर तो एक राजकीय भूकंप ठरेल, ज्याचे धक्के दूरवर जाणवतील. थोडक्यात, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याची शक्यता ही केवळ एक राजकीय चर्चा नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणातील एका नव्या अध्यायाची नांदी आहे. हे दोघं एकत्र आल्यास राज्याचे राजकीय समीकरण पूर्णपणे बदलून जाईल आणि पुन्हा एकदा ठाकरे नावाचे वर्चस्व महाराष्ट्राच्या राजकारणावर दिसेल का, हे पाहणं औत्सुक्याचे ठरेल.